Shubham blog channel नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकता, त्यानंतर आपण आलो तिकडं, आपलं कांद्याचे गोणे भरलं, त्यानंतर पाचोळा टाकायला आलो. त्यानंतर आपण एवढं कॅरेट भरून पाचोळा आणला, त्यानंतर आता पाचोळा टाकलेला आहे, आपण चाललेलो आहे घरी. त्यानंतर आपल्याला रानात जायचं अजून. त्यानंतर आपण रानात गेलो, पण फवारीचे आपले पेट्रोल फवारीचे गणच मोडून गेले. आता आपण हे घेऊन चाललेलो आहे. आता साधा पंप आणि पेट्रोल पंपाचं नाद सोडून दिला आपण. त्यानंतर आम्ही चाललो रानामध्ये. त्यानंतर आता गाडी चालू राहिले. त्यानंतर आता त्याला शिकायचं काम चालू आहे गाडी आपलं. ते बघू शकता, त्यानंतर गाडी आता चालू राहिलेलं आहे. किती मला म्हणते नाही, नाही, किती पाणी आहे, पाणी नाही, किती जमायची नाही जमायची. गेर काढा नाही. थांब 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 कर बरं. लास्ट स्टँडला. मित्रांनो, बघू शकता, इथं चिखल आहे, त्याच्यामुळे त्याला जमायचं नाही गाडी, त्याच्यामुळे त्यांनी थांबून घेतला. स्टँड लावलं का नाही?
बस.
होय, चाल. मित्रांनो, आपलं गठोड घेऊन यायचं आहे, तेवढा तेवढा आपण गठोड घेऊन येऊ. तर त्यानंतर आलेलो आपण रानामध्ये. त्यानंतर आपल्याला आता ही आपली कपाशी, ही आपला भाऊ आहे आणि आपलं गठोडा इथं आहे. आहे की नाही रे? जमलं नाही झालं तरी देऊ मग. मित्रांनो, बघू शकता, एवढं गठोड होतं आपल्याला थेट. बघू शकता, तिथे आपण गटूळ आणून टाकले. नंतर आपली गाडी तिकडे, तिकडे आपण गाडी घेऊन जाणार आहे. तर आम्ही तर गाडी आपण थोडीशी मागं लावली होती, नंतर आपल्याला गाडी घेऊन डबल इकडे यायचं आहे.